Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आज आपल्याला सकाळी सकाळीच भाडं लागलेलं आहे. जे काल तीन वाजता आपल्याला घर सामान शिफ्ट करायचं होतं ते काल कॅन्सल झालं आणि आज सकाळी नऊ वाजता त्यांचा फोन आला की काका, काल त्या काल कॅन्सल झालं होतं, पण आज तुम्ही साडेदहा वाजता या आणि आपण सामान शिफ्ट करू बुवा. तर त्यांनी मला वडाळा रोडला बोलवलेलं आहे साडेदहा वाजता. तर चला जाऊया सामान शिफ्ट करायला. ओके, तर चला मित्रांनो, आता निघूया वडाळा रोडला घर सामानासाठी. आता आपण घरून निघून आणि आता काटे गल्ली सिग्नल आहे तिथं पोचतोय आता आपण आणि तिथून डायरेक्ट वडाळा गावाकडे जाऊ आपण. हा बघा, आता आलाय तो काटे गल्ली सिग्नल. आता इथून आपल्याला टर्न होऊन जायचं आहे. हे बघा, आता पुढून आपल्याला लेफ्ट घ्यायचा पौर्णिमा स्टॉपवरून. हे बघा, आता आपण लेफ्ट घेतोय आता इकडं. हे बघा, आता आपण पौर्णि पौर्णिमा स्टॉपवरून लेफ्ट घेऊन, सॉरी, राईट घेऊन राईट घेऊन आता आपण सरळ निघालोय. आणि हे बघा, इथून आपण आता आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. हे बघा, आता असं इथून परत थोडासा लेफ्ट घेऊन परत राईट मारायचा आहे. हे बघा, इच्छामणी गणेश मंदिर आहे इथे. ओम गंगणपते नमः. हे बघा, असं जाऊन पुढं हा लागतोय तो नासर्डीवरून बॉम्बे नाक्याकडे जाणारा रोड. तर आपल्याला आता राईट मारायचा आहे इथून. हे बघा, इथून राईट मारला का सरळ आता आपण जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर आपल्याला द्वारका ते वडाळा रोड हा मार्ग लागेल. तर चला मित्रांनो, आज सकाळी सकाळीच भाडं लागलेलं आहे आपल्याला, त्यामुळे जरा मस्त वाटतं. <laughs> चला, बुरबुर चालू झाली बघा, पावसाची बुरबुर चालू झाली. हे बघा, ही जी वाहते बाजूला ही नासर्डी नदी आहे आणि तिच्या कडेकडेनेच आपण चाललोय आता. हा जो एरिया हा भामानगरचा पाठीमागचा भाग आहे. हे बघा, आता पुढे येतो येतो द्वारकेवरून वडाळ्याला जाणार, वडाळ्याकडे जाणार रोड आहे ना, मग तो लागला. आता इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. बघा, ही वाहणारी नासर्डी नदी.
Shells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles crash
तर ह्या रोडनी सरळ गेलं का आपण डाव्या हाताच्या रोडनी की ते ते कॉलेज आहे, जे एम सिटी का असं काहीतरी कॉलेज आहे, तिथं जायचं आणि तिथून आपल्याला घर सामान ब लोड करून आणि इकडं पखाल रोडला यायचं आहे.
sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles.
हा बाजूला पेट्रोल पंप आहे बघा. मग याच्याच थोडंसं पुढं आता आपल्याला जायचं आहे. आणि हा बघा, हा जो डाव्या हाताला जो रोड जातो ना, हे बघा, हा हा अशोका मार्ग रोड आहे हा. आणि आपल्याला ह्या रोडने जायचं सरळ, हा वडाळा रो वडाळा रोड आहे. आणि मग थोडं पुढं जातं ते कॉलेज येईल, तिथंच कुठं तरी ते घर सामान शिफ्टिंग करायचं आहे. आणि मित्रांनो बघा, आता हे आलं हे जे एम सिटी कॉलेज बघा, हे ही जी बिल्डिंग दिसती नाही, हे बघा, हे आहे J M city college. तर इथंच कुठंतरी अं, ते त्यांचा रूम आहे, तिथून सामान शिफ्टिंग करायचं आहे. तर आपण त्यांना फोन लावू आता. मित्रांनो, बघा, आता आपण इथं आलेलो आहे अं, सामान लोडिंग करण्यासाठी, कारण सामान हे करण्यासाठी जवळजवळ त्यांच्या बहुतेक दोन ट्रिप आहे. तर बघा, पहिली ट्रिप भरती आता बघा. पहिली ट्रिप आहे ना, लोडिंग होते आता.
Shells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves.
Loading करणं चालू आहे अजून. वरून सामान आणताय, त्यामुळे वेळ लागतोय जरा. चौथ्या मजल्यावर आणावं लागतं. ठीक आहे.
Today's for us, no time to lag.
हे बघा, इथं आलोय आता आपण आणि इथं सामान खाली उतरायचं आहे. हे बघा, तर खाली उतरवणं चालू आहे इथं आता सामान.
Hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow.
खाली झालं की परत दुसरी ट्रिप आहे. आता एक वाजत आलेला आहे, एक वाजत आला आता. मग आता आपली पहिली ट्रिप खाली झाली, तर आता परत दुसऱ्या ट्रिपला भरायला जायचं आहे आपल्याला. चलो, अं, आता आलो आहे दुसऱ्या ट्रिपसाठी इथं आणि भरताय ट्रिप बघा.
Hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world.
हे बघा, भरताय. भरलं का निघूया आपण. हे बघा, आता आपण दुसरी ट्रिप आणलेली आहे आणि ती खाली होती बघा.
Hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in My bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing.
हम्म, तर मित्रांनो, आता बघा आपली गाडी खाली झालेली आहे आणि आता आपण घरी निघालेलो आहे. तर अं, वेळ बराच झालेला आहे आता. तर आपण अं, हा व्हिडिओ इथंच संपवू. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि काही कमेंट असेल तुमच्या तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye.